महावितरण कंपनीची 220 केव्हीची वीज वाहिनी बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात मराठवाडी बारव परिसरातून बाभळेश्वरकडे महाकाय टॉवरद्वारे नेण्याचे काम चालू असतानाच मंगळवारी दुपारी या लाईनवरील 3 महाकाय टॉवर निकृष्ट कामामुळे तारांसह अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात लोहसर पवळवाडी शिवारात कोसळले असून सुदैवाने शेतात काम करत असलेल्या महिला आणि शेतकरी या अपघातातून बचावले आहेत. मात्र या भागातील शेतकऱ्यांच्या शेतीचे तसेच पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. महावितरणची वीज वाहिनी आष्टी तालुक्यातील मराठवाडी बारव येथून राहता तालुक्यातील बाभळेश्वर सबस्टेशनला नेण्यासाठी मोठमोठे टॉवर उभे करण्याचे काम या भागात सुरू आहे. 42 किलोमीटर अंतराच्या या लाईनसाठी 110 फूट उंचीचे टॉवर पाथर्डी तालुक्यात लोहसर, पवळवाडी, वैजू बाभुळगाव, धारवाडी या भागातील शेतकऱ्यांच्या शेतात उभे करण्यात आले आहे. 141 टॉवरपैकी 32 टॉवरचे काम या भागात पूर्ण करण्यात आले असून महावितरण कंपनीने हे काम मुंबई येथील एका कंपनीला दिले आहे. या टॉवरचे काम अतिशय निकृष्टपणे करण्यात येत असल्याच्या तक्रारी देखील अनेक वेळा या भागातील शेतकऱ्यांकडून करण्यात आल्या होत्या. काल दुपारी वादळ वारे काही नसताना देखील लोहसर पवळवाडी शिवारात उभे असलेले हे महाकाय 3 टॉवर अचानकपणे कोसळले. सुदैवाने या भागात शेतीत काम करणारे महिला आणि शेतकरी या अपघातातून बचावले असून लक्ष्मण आनंदराव पालवे यांच्या बैलाच्या अंगावर तार पडल्याने बैल गंभीर जखमी झाला आहे. तर राजू लक्ष्मण गीते यांच्या संत्र्याच्या झाडाचे आणि आंब्याच्या झाडाचे देखील मोठे नुकसान झाले आहे. या भागातील विकास डोंगरे, नवनाथ सोपान गीते, मारुती निवृत्ती गीते, मिठू गीते यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या तूर, कपाशी आणि बाजरीच्या पिकांचे मोठमोठ्या तारा शेतात पडल्याने नुकसान झाले आहे. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत.
मारुती किसनवारे लोसर काहीला येईन 50,000 रुपये दिले, काहीला 1 लाख दिले, काहीला 3-3 4-4 लाख रुपये दिले फसून त्यांनी कामं होऊन दिलं नाही म्हणून आडून. आणि काही भोळ्यापणा त्यांनी त्यांच्याकडून काम करून घेतलं, परत इथं ढोकून बघायला आले नाही. ज्यावेळेस ह्या तारी पाडल्या काल 3 वाजता पाऊस नसतानी, तेव्हा हे सारे एकामागे एक पळत यांची लाईन लागली आणि वरून शेतकऱ्याला एक एक बाजूला नेऊन त्यांना म्हणजे तू शांत राहतो, आम्ही फायदा करू. त्याला गार केलं, अजून येईन त्याचा फायदा नाही केला. मला स्वतः म्हणले आणि एकही रुपया दिलेला नाही. आणि मग इथून कंप्लेट 200 फूट रान गेलेलं आहे, त्याच्यात मला एकही रुपया नाही. काहीला 10 गुंठ्यावाल्याला 50-50 हजार रुपये दिले त्या ठोक्या साहेबांनी, ठोके आणि घोरपडी.
आम्हाला.
प्रियंका साईनाथ गीते. माझ्या सासऱ्याचं नाव प्रभाकर निवृत्ती गीते. काल आम्ही इथं भुईमुग खुरपीत होतो, अचानक नाही का खांब पडला, टावर पडलं आणि माझं बाळ, सासूबाई आम्ही त्याच्या खालून थोडक्यात वाचलो. वादळ नव्हतं, वारा नव्हता, खांब पडला अचानक, त्याच्या खाली आम्ही होतो, थोडक्यात वाचलो. आमची लई मोठी नुकसान झाली. माझं बाळ गेलं असतं, मी गेले असते, माझी सासू गेल्या असत्या.
या टॉवरच्या निकृष्ट कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारांवर गुन्हा दाखल करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी या भागातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. बुधवारी महावितरणचे अधिकारी आणि ठेकेदार कर्मचारी यांनी संयुक्तपणे पडलेल्या या टॉवरची पाहणी केली. यावेळी करंजी आउटपोस्टचे पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते. या टॉवरला 3 बाजूंनी ताण दिला होता. त्यापैकी 2 ताण कट करून चोरट्यांनी चोरून नेल्यामुळे हे टॉवर कोसळले अशी माहिती पत्रकारांशी बोलताना बाभळेश्वर येथील महावितरणचे सहाय्यक अभियंता दीपक सिंग यांनी दिले आहे. तसेच ही कंपनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा योग्य मोबदला देणार का हे पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.